नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण क्षमता आणि कौशल्य जागतिकीकरणामध्ये आजच्या पिढीला किती महत्त्वाचे आहे या संदर्भात माहिती घेणार आहोत. या अगोदरच्या वेगवेगळ्या विचारांच्या माध्यमातून, त्याचबरोबर वेगवेगळ्या संकल्पनांच्या माध्यमातून आपण वेगवेगळे विषय हाताळत असतो. त्याचाच एक भाग म्हणून हाही एक भाग आपल्या लक्षात असावा. आपण सर्वजण विद्यापीठाच्या परीक्षा देत आहात, त्या परीक्षेच्या माध्यमातून तुम्ही पदवी घेणार आहात आणि ती पदवी घेत असताना आपल्याला आपली स्वतःची जाणीव कशा पद्धतीची व्हावी हे सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. स्पर्धा परीक्षामध्ये या सर्व गोष्टीवर भर देणं जसं गरजेचं असतं, तसंच आपल्या जीवनामध्ये सुद्धा या सर्व गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. त्यासाठीच असे विचार, अशा संकल्पना आपल्या जीवनामध्ये सुकर व्हाव्यात यासाठीच हे चॅनल तुमच्यासाठी प्रयत्न करत असतं. आपण सर्वजण या चॅनलवर कनेक्ट आहातच, मात्र जर नसताल तर हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा. सर्व विद्यार्थी मित्रांना, सर्व आप्तसोकियांना हे व्हिडिओ शेअर करा, कारण हा विचार त्यांच्यापर्यंत जाणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तुमच्या ज्या काही सूचना आहेत त्याही सूचना कमेंटच्या माध्यमातून तुम्ही दिल्या की नवनवीन गोष्टी याच पद्धतीनं या चॅनलवर मला घेऊन येता येतात. मागील बऱ्याचशा दिवसापासून आपण सर्वजण या चॅनलवर वेगवेगळे विचार ज्या पद्धतीनं फॉलोअप करतात, अभ्यासाला सुरुवात करतात, फोनच्या माध्यमातून, तुमच्या मेसेजच्या माध्यमातून अनेक सूचना माझ्यापर्यंत पोहोचतात आणि त्या सूचनांचा एक सार म्हणून आपण वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. आपण ज्यावेळेस अभ्यास करतो त्या अभ्यासाला कृतीची जोड पाहिजे हे सुद्धा बऱ्याच वेळेस आपण सांगितलेलं आहे. मात्र आजचं युग हे जागतिकीकरणाचं युग आहे. या जागतिकीकरणाच्या युगामध्ये आपल्याकडं आपली जी काही क्षमता आहे ती क्षमता वृद्धिंगत करणे, त्याचबरोबर त्या कौशल्याच्या ज्या कौशल्याच्या माध्यमातून आपण काही ना काही गोष्टी शिकणार आहोत त्या कौशल्यापर्यंत पोहोचणे, त्या माध्यमातून आपण निकाल देणे हे आज अतिशय महत्त्वाचं आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये ज्यावेळेस आपण पदार्पण करतो किंवा कुठेतरी आपण ज्यावेळेस नोकरीसाठी कुठल्या पदासाठी ज्यावेळेस अर्ज करत असतो त्यावेळेला या सर्व गोष्टी तपासल्या जात असतात. आपल्या व्यक्तिमत्वाचाच तो भाग असतो. मात्र अलीकडच्या कालखंडात आपल्याला या जगाच्या समस्येबरोबर सुद्धा चालणं अत्यंत गरजेचं आहे.
जगाच्या समस्या सोडवत असताना स्वतःच्याही समस्या आपल्याला सोडवता आल्या पाहिजे, हा आपल्या पदवीचा उद्देश असावयास हवा. नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून सुद्धा या विचारापर्यंत प्रत्येक विद्यापीठ येऊन पोहोचलेलं आहे. तुमच्या अभ्यासाचं जे काही फ्रेमवर्क नवीन पद्धतीनं तयार झालेलं आहे, या फ्रेमवर्कमध्ये सुद्धा या सर्व गोष्टी बसवण्याचा प्रयत्न अभ्यासकाकडून झालेला आहे, विद्वानांकडून झालेला आहे. त्याचा बोध आज आपल्याला घेणं गरजेचं आहे. प्रत्येक विषयाचा अभ्यासक्रम जर आपण पाहिला तर त्या अभ्यासक्रमामध्ये तुमच्या क्षमता कशा जास्तीत जास्त वाढतील याच्यावर भर देण्याचा प्रयत्न झालेला आहे. म्हणजेच आपल्याकडे जी काही कुठली क्षमता असेल, प्रत्येक व्यक्तीकडे कुठली न कुठली क्षमता असते, ती क्षमता किंवा त्या क्षमतेमध्ये वाढ करण्यासाठी आपण दैनंदिन जीवनामध्ये प्रयत्न करायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला आपल्या पदवीची जोड द्यायची आहे आणि ती पदवीची जोड देत असताना त्या पदवीच्या माध्यमातून जे काही शिक्षण मिळतं, जो अभ्यासक्रम आपण पूर्ण करत असतो त्या अभ्यासक्रमाच्या माध्यमातूनच आपली क्षमता वाढवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि या क्षमतेच्या माध्यमातून आपल्याकडं एक कौशल्य विकसित करणं सुद्धा गरजेचं आहे. आपल्या रोजगारासाठी किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण यशस्वी होण्यासाठी एक कौशल्य जर आपण शिकत राहिलो तर आजच्या जागतिकीकरणाच्या युगामध्ये आपल्याला सहज उभं राहता येणं शक्य आहे. याच्यामध्ये जर आपण कुठे कमी पडलो तर निश्चितच आपल्याला मग पुढच्या आयुष्यामध्ये संघर्ष करावा लागतो आणि त्या संघर्षाचा परिणाम सुद्धा आपण कुठलं ना कुठलं कौशल्य शिकण्यातच होतो. म्हणून हा विचार आपण पदवीच्या वर्षामध्ये जर केला, कारण की आपल्या यंग एजमध्ये या सर्व गोष्टी आपल्याला सुचल्या किंवा जर आपण तो विचार करू शकलो तर निश्चित आपल्याला त्याचा फायदा होतो. आणि हा फायदा होणे, या फायद्याच्या माध्यमातून आपण पुढे जाणे म्हणजेच आपण जीवनामध्ये एका यशापर्यंत पोहोचणे हा त्याचा अर्थ होतो. म्हणजे काय, तर स्वतःची पदवी घेत असताना त्या पदवीबरोबर स्वतःची क्षमता वाढवणे आणि त्या क्षमतेच्या माध्यमातून कौशल्य आपलं विकसित करणे, या जर गोष्टी झाल्या तर निश्चितच आपल्याला त्याचा आपल्या जीवनाबरोबरच इतर म्हणजेच समाजासाठी सुद्धा त्याचा उपयोग होणार आहे. नवनवीन जे काही संशोधन आहे हे संशोधन सुद्धा त्याच माध्यमातून आपल्याला पुढे आल्याचं दिसून येतं. ज्या वेगवेगळ्या आपल्या कल्पना असतात किंवा आपल्या ज्या काही आयडिया असतात या आयडियाज दुसऱ्यापर्यंत आपल्याला शेअर करता आल्या पाहिजे. जर तुम्ही आजच्या या सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये या सर्व गोष्टी जर हाताळत असताल तर तुम्हाला लक्षात येईल की समाज माध्यमावर वेगवेगळे जे काही आपल्याला प्रॅक्टिकल्स दिसून येतात की कुणीतरी ही गोष्ट केली किंवा एखादा विचार मांडला, तो कसा चांगला आहे हे सांगण्याचा ज्यावेळेस तो व्यक्ती प्रयत्न करतो त्यामध्ये सुद्धा नवीन आयडिया दपलेली असते आणि तीच आयडिया आपल्याकडे सुद्धा असते, मात्र ती त्या त्यावेळेस आपल्याला ती आयडिया लक्षात आलेली नसते. आणि म्हणून आपण या सर्व गोष्टीवर विचार करायला पाहिजे आणि हा विचार करत असतानाच आपण आपल्या शिक्षणाबरोबरच क्षमता आणि कौशल्य वाढीसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि तेच आपण आपल्या या पदवीच्या निमित्तानंही पूर्ण करूया, जेणेकरून तुम्हाला भविष्यासाठी त्याचा फायदा होत राहील. हा विचार आणि अशाच गोष्टी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आपण सतत घेऊन येणार आहोत. त्यासाठीच हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहे, मात्र जाता जाता हे जे लाईकचं बटन आहे इथं हे सुद्धा थोडंसं टच जर केलं तर माझ्यासाठी ती प्रेरणा ठरते. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.